नमस्कार, मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्या बातम्या आपण बघणार आहोत आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे, कोरोनाचे प्रादुर्भाव काही प्रमाणात कमी झाला आणि त्यामुळे राज्यात काही निर्बंध शिथिल करण्यात आले, पण अजूनही धबधबे आणि इतर पर्यटन स्थळांवर बंदी ठेवण्यात आलेली आहे. आणि असं असतानाही पावसाचा आनंद घेण्यासाठी बेपर्वा पर्यटक सध्या लोणावळ्यामध्ये तुफान गर्दी करतायत. पर्यटन बंदीच्या आदेशाला धुडकावून लावत मोठ्या संख्येनं इथे पर्यटक आलेत आणि या गर्दीमुळे इथे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होतीये. ही गर्दी आवरताना पोलिसांची मात्र चांगलीच दमछाक होताना दिसते. लोणावळ्यातली ही दृश्य सध्या आपण बघतो आहोत.
पर्यटकांची पंढरी म्हणून समजल्या जाणाऱ्या Lonavla आणि खंडाळ्यामध्ये वीकेंडला पर्यटक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात आणि आजही लोणावळ्यातील जे प्रमुख रस्ते आहेत ते पर्यटकांनी पूर्णपणे जाम झालेले आहेत. पोलीस प्रशासन मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरून वाहतूक कोंडी सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत. एकूणच आपण जर पाहिलं तर जे Lonavla आणि खंडाळा हा जो भाग आहे तो ग्रामीण पुणे ग्रामीण शहरातला जो एक अविभाज्य घटक असल्याने या परिसरात जे आहे ते कोरोनाचा प्रभाव कमी झालेला नाही. तरी देखील पर्यटन बंदीचा आदेश असताना देखील पर्यटक जे आहेत ते लोणावळ्यामध्ये दाखल झाले आहेत, परंतु पोलीस प्रशासन त्यांच्यावर कारवाई करते. आपण जाणून घेऊया. सर, पर्यटन बंदीचा आदेश आहे तरी देखील पर्यटक मोठ्या प्रमाणात लोणावळ्यात दाखल होतात. रोजचंच हे काम आहे आणि याच्यासाठी पोलिसांची डोकेदुखी ठरली आहे का?
बरोबर, अगदी बरोबर आहे. कोरोनाची साथ अजून आटोक्यात आलेली नाही आहे. सरकारनं आणि जिल्हाधिकाऱ्यांनं जे अंमलबजावणी करायला सांगितलेलं आहे त्यात शिथिलता आलेली नाही आहे आणि जमावबंदीचे आदेश असून सुद्धा या ठिकाणी मुंबई पुण्याहून बरंचसं पब्लिक आपली फोर व्हीलर गाड्या घेऊन येत आहेत आणि विनाकारण गर्दी करत आहेत. त्यामुळं आम्हाला नाईलाजानं त्यांना याच ठिकाणाहून परत पाठवावं लागत आहे किंवा त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करावं लागत आहे किंवा वेळप्रसंगी गुन्हे दाखल करत आहोत आम्ही त्यांच्यावर.
अनेक वेळा सर जे पर्यटक आहे आणि पोलिसांमध्ये खटके उडताना आपण पाहत आहोत, कशा प्रकारे तुम्ही पर्यटकांची समजूत घालत आहात?
त्यांना आम्ही समजावून सांगतोय की कोरोनाची साथ अजून आटोक्यात झाले आलेली नाही आहे आणि सरकारनं हे जे नियम जे निर्बंध आणले होते त्या निर्बंधात सुद्धा शिथिलता आलेली नाही आहे. आम्ही कायद्याचं कठोरपणे इथं कायद्याची अंमलबजावणी करत आहोत आणि आपण सुद्धा कायद्याची अंमलबजावणी करा असं आम्ही त्यांना समजावून सांगून या ठिकाणाहून परत पाठवत आहोत.
एकूणच आपण जर पाहिलं प्रशासनाकडून नागरिकांना वारंवार सांगण्यात येतं की आपण कोरोनाच्या तिसऱ्या लाटेच्या उंबरठ्यावर आहोत आणि सतर्कता बाळगावी असं आवाहन जे आहे ते वेळोवेळी करण्यात येतं, परंतु पर्यटक जे आहे ते प्रशासनाच्या सूचनाकडून दुर्लक्ष करून घराबाहेर पडू लागले आहेत आणि त्याच कारणाने पर्यटन नगरी असलेल्या Lonavla आणि खंडाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात आता गर्दी होऊ लागलेली आहे आणि पोलीस प्रशासन या सर्व पर्यटकांवरती कारवाईसाठी आता सज्ज झाल्याचं पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजचा न्यूज एटीन लोकमतसाठी अनिश शेख, Lonavla.
आणि या संदर्भात आपण अनिसकडून अधिक माहिती घेणार आहोत. अनिस, आपण बघितली काही वेळापूर्वीची दृश्य की पोलिसांची अक्षरशः दमछाक होतीये. आता काय चित्र पाहायला मिळते, किती वेळापासून इथे अशा पद्धतीनं गर्दी होतीये वीकेंडसाठी आणि पोलिसांना कशा रीतीनं त्यांना आवरण्यासाठी प्रयत्न करावे लागतात?
शनिवार आणि रविवार म्हटलं तर मोठ्या प्रमाणात जे पर्यटक आहेत ते पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी Lonavla आणि खंडाळ्यामध्ये येत असतात. आज सकाळपासून पर्यटक जे आहेत ते घराबाहेर पडलेले आहेत आणि याच कारणाने लोणावळ्यातील जे प्रमुख रस्ते आहेत त्या प्रमुख रस्त्यावर अशा प्रकारे आपल्याला ट्रॅफिक जी आहे ती मोठी समस्या पाहायला मिळत आहे. पोलीस जे आहेत ते पर्यटकांना समजवण्याचा प्रयत्न करतात, परत माघारी पाठवत आहेत, परंतु पर्यटक काही ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीये. फार मोठी अडचण जी आहे ती पर्यटकांची झालेली आहे. पर्यटन बंदीचा जो आदेश आहे तो धुडकावून जे पर्यटक आहेत ते खुशाल घराबाहेर पडत आहे आणि पोलिसांच्या कारवाईला देखील सामोरे जात आहेत. आपल्यासोबत पोलीस निरीक्षक सर आहेत लोणावळ्याचे. सर, काय सांगाल, कशा प्रकारच्या अडचणी नेमक्या तुमच्या समोर येतात? पर्यटकांना आपण वारंवार विनंती करतात परंतु पर्यटक काही ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. एकूणच या पोलीस आणि जे पर्यटक आहे यांच्यातले खटके उडतानाच आपल्याला पाहायला मिळते.
हो, नक्कीच खरं आहे, कारण ई पासची पर ई पास जो बंधन घातलं होतं ते रद्द झाल्यामुळं बऱ्याचशा पब्लिकला असं वाटतंय की लोणावळ्याचं हे सर्व मार्केट वगैरे खुलं झालेलं आहे, फिरायला सुद्धा बंदी नाही आहे. तसं नाही आहे, परंतु राज्य शासन आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांना पाच किंवा पाचपेक्षा लोकांना फिरण्यास बंदी घातलेली आहे, जमावबंदी केलेली आहे आणि सध्या कोरोनाची साथ ही म्हणावी तशी आटोक्यात आलेली नाही आहे. त्यामुळं या ठिकाणी आम्ही जे पर्यटक येत आहेत त्यांना आम्ही या ठिकाणी नाकाबंदी करून याच ठिकाणून परत पाठवत आहोत. त्यांच्यावर दंडात्मक कारवाई सुद्धा करत आहोत आणि वेळ प्रसंगी त्यांच्यावर गुन्हेही दाखल करत आहोत. माझं आपल्या मार्फतीनं सर्व पर्यटकांना विनंती आहे की जोपर्यंत महाराष्ट्र शासन निर्बंध शिथिल करत नाही आणि कोरोनाची साथ आटोक्यात येत नाही तोपर्यंत लोणावळ्यामध्ये गर्दी करू नका आणि पोलिसांना त्याबाबत सहकार्य करा.
सर, आपण जर पाहिलं तर आव्हान पोलिसांकडून आणि प्रशासनाकडून दरवेळेसच होतं, परंतु पर्यटक जे आहेत ते मनमानी करताना असं आढळून येते. काय कारवाई होते आपल्याकडून त्यांच्यावर?
त्यांच्याकडे कारवाई आपण एकशे अठ्ठ्याऐंशी गुन्हे दाखल करतो, तसेच विना मास्क असेल तर पाचशे रुपये दंडाची पावती फाडतो आणि जर गर्दी करत असेल तर सोशल डिस्टन्सिंग त्यांच्यावर गुन्हे दाखल करतो.
एकूणच आपण जर पाहिलं तर पोलीस प्रशासन जे आहे ते कारवाई करत आहे, परंतु पर्यटक पोलिसांच्या कारवाई पुढे जे आहे ते झुकताना दिसत नाहीये. मोठ्या प्रमाणात पर्यटक ते लोणावळ्यात दाखल होतच आहेत.
त्यांचं प्रमाण वाढत चाललंय निश्चितच. आपण बघतोय अनिस आपल्याला माहिती देत आहेत, तिथून त्यांनी पोलिसांशी देखील आता संवाद साधला. आपण या संदर्भात अधिक बोलणार आहोत. लोणावळ्याच्या नगर Lonavla नगर परिषदेच्या नगराध्यक्षा सुरेखा जाधव आता आपल्या सोबत आहेत. सुरेखा ताई, तुम्ही कशा रीतीने आवाहन कराल, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात नागरिक तिथे येताना दिसत आहेत, मोठ्या प्रमाणात गाड्यांच्या रांगा लागलेल्या आम्ही पाहतोय या दृश्यांमध्ये.
हॅलो, आता काय आलं, बऱ्याच लोकांचे आमच्याकडे सेकंड होम असल्यामुळे बरेच लोक आता सुट्ट्यांमध्ये वगैरे यायला लागलेले आहेत आणि लोकांना आम्ही आव्हान केलेले आहे.
हम्म
तसं दुकानं देखील चार वाजता बंद होतात आहे आणि हॉटेलमध्ये देखील म्हणजे तशी व्यवस्था नाही आहे, फक्त काही ठिकाणी पार्सलची व्यवस्था केलेली आहे.
पण तुम्ही या सगळ्या गर्दीला रोखण्यासाठी काही प्रयत्न करणार आहात का? कारण आणखीन म्हणजे अशाच रीतीनं जर गर्दी वाढत राहिली तर कोरोनाचं संक्रमण देखील वाढू शकतं.
करणार ना, कारण काय आलं, अजूनही कोरोना गेलेला नाही आहे. हो, कोरोना अजूनही संपलेला नाही आहे आणि त्यासाठी परत परत आम्ही आव्हान करतोय नागरिकांना आणि त्यासाठी आम्ही डॅमकडे जाणारा रस्ता वगैरे बंद करण्यास सांगितलेलं आहे पोलिसांना. ज्या ज्या ठिकाणी पर्यटकांची गर्दी होते, ला लायन्स पॉईंट असेल, भुशी डॅम असेल, नंतर तुंगारली डॅम असेल, असे जे धरणाची जागा आहे त्या ठिकाणी रस्ते जास्तीत जास्त बंद करण्याचा आम्ही प्रयत्न करणार.
आपण प्रशासनाच्या सगळ्या या कारवाईला कोणी जुमानताना दिसतंय का आणि तसं असेल तर कारवाई काय स्वरूपाची केली जाईल?
कारवाई म्हणजे जिथं जास्त गर्दी असेल त्यांच्यावर आपण दंड दंडात्मक कारवाई करतो. कारण अनेक बंगल्यांमध्ये पण आमचे नगरपालिकेचे लोक फिरतात आहे की ज्या ठिकाणी गर्दी असेल तर त्यांना आपण दंड आकारतो दहा हजार.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल. आपण बघतोय सुरेखा जाधव ज्या आहेत नगराध्यक्ष, त्या आपल्याला याविषयीची माहिती देत होत्या. अनिस आता आपल्यासोबत आहेत. अनिस, पोलिसांनी तर त्यांची व्यथा सांगितली की इथे काही लोक जुमानताना दिसत नाहीयेत, पण अशा न जुमानणाऱ्या जे नागरिक येत आहेत मोठ्या प्रमाणात त्यांना कशा पद्धतीनं त्यांच्यावर कारवाई केली जाते याविषयी देखील त्यांना विचारा, जेणेकरून या बातमीद्वारे तरी त्या नियंत्रण तिथे आणण्याचा काही प्रयत्न होऊ शकतो का, त्यांना काय आवाहन करायचं आहे?
मोठ्या प्रमाणात पोलीस प्रशासन आज सकाळपासूनच रस्त्यावर उतरलेलं आहे आणि जे नियमाचं उल्लंघन करतात ते अशांवरती पोलीस जे आहे ते कारवाई करतानाच दिसून येत आहे. एकूणच आपल्या सोबत पुन्हा एकदा पोलीस निरीक्षक सर आहेत. सर, या ठिकाणी जे पर्यटक आहेत या पर्यटकांना न येण्यासाठी आपण काय आवाहन कराल?
मी त्यांना हेच आवाहन करत आहे की जोपर्यंत कोरोनाची साथ आटोक्यात येत नाही आणि सरकार, राज्य सरकार आणि मान्य जिल्हाधिकारी जे त्यांनी निर्बंध टाकले ते निर्बंध जोपर्यंत कमी करत नाहीत तोपर्यंत पर्यटकांनी Lonavla ठिकाणी गर्दी करू नये, पोलीस प्रशासनाला सहकार्य करा.
एकूणच आपण जर पाहिलं तर पोलिसांकडून आवाहन करण्यात आलं आहे, तिसऱ्या लाटेच्या उंबरठ्यावर आपण आहोत. जर अशीच काही परिस्थिती असली तर जी तिसरी कोरोनाची लाट आहे ही अटळच म्हणावी लागेल.
धन्यवाद अनिस या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. पोलीस प्रशासनाकडून विनंती केली जाते, आवाहन केलं जात आहे की गर्दी वाढू देऊ नका आणि इथे देखील निर्बंधांचं पालन.